टेळेवाडी वडगाव बांडे रस्त्याचं इस्टीमेट अदृश्य, ग्रामस्थ चक्रावले. टेळेवाडी ते वडगाव बांडे या रस्त्याचं इस्टीमेट मिळविण्यासाठी ग्रामस्थांनी कित्येक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दारावर टकटक केली, पण दरवाजा उघडला नाही, कारण अर्ज नव्हता. ग्रामस्थ म्हणतात, आम्ही मागणी केली, तोंडी बोललो, पण तरीही इस्टीमेट मिळालं नाही. यावर विभागाचे अधिकारी महेंद्र कांबळे यांचे ठाम उत्तर, लेखी अर्जाशिवाय इस्टीमेट देता येत नाही. शेवटी ग्रामपंचायतीनं लेखी अर्ज केला आणि आता ग्रामस्थ वाट पाहतायत की इस्टीमेट अखेर आकाशातून उतरते का? दरम्यान स्थानिकांनी उपरोधिकपणे म्हटलंय, रस्ता नाही पण कागद मात्र व्यवस्थित असावा. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या फाईलमध्ये रस्ता पूर्ण तयार झालाय बहुतेक. ग्रामस्थांचा प्रश्न कायम आहे, रस्ता मिळणार आधी की अजून अर्ज लिहायचे? सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा अजब कारभार पाहून आता ग्रामस्थ म्हणतायत, रस्ता बांधायला काही वर्ष लागली तरी चालेल, पण इस्टीमेट मिळवायला इतका काळ का लागतो?
टेळेवाडी वडगाव बांडे सध्या रस्त्याचं काम चालू आहे. सदर रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत आहे असून त्यामुळे टेळेवाडीतील सर्व ग्रामस्थ नाराज आहेत आणि दोन्ही बाजूला वस्ती आहे. दोन्ही बाजूला वस्ती असल्यामुळे दोन्ही बाजूच्या वस्तीला लोकसंख्येमुळे अडथळा निर्माण होतो आहे खालीवर जाण्यासाठी आणि अडथळा निर्माण होण्याकामी छोटे मोठे ॲक्सिडेंट घडल्यात, त्याला ठेकेदार जबाबदार आहे का? आणि यापूर्वी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने ठेकेदार असेल, कोण अधिकारी असेल, यांच्याकडे त्या इस्टिमेटची मागणी केली. मागणी करण्याकामी ठेकेदारांनी ओढाओढीची उत्तरं दिली आणि उत्तरे देत असताना आम्ही सदरील आता ग्रामपंचायतीकडून अर्ज घेऊन दौंड तहसील कचेरीत बांधकाम विभागामध्ये सादर केलेला आहे. आज जरी ठेकेदार बांधकाम विभागाचे अधिकारी आम्हाला इस्टिमेट देतील का अशी शंका मनामध्ये ग्रामस्थांच्या वतीने येते, तरी त्याची दखल ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी घ्यावा अशी ग्रामस्थांच्या वतीने मी दादासाहेब टिळे, सामाजिक कार्यकर्ता, टेळेवाडी विनंती करतो. याची दखल घ्यावी. छोटे मोठे अडथळे होतात त्याला जबाबदार ठेकेदार आणि अधिकारी राहतील अशी माझी विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.